प्रभाग क्रमांक 22 मधील रामवाडी पोगुलमळा परिसरात 19 लाख रुपये खर्चित पिण्याच्या पाण्याचा पाईपलाईनचा शुभारंभ करण्यात आला.
प्रभाग क्रमांक 22चे माजी नगरसेवक तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या विशेष प्रयत्नातून सोलापूर महानगरपालिका अंतर्गत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या हेड अंतर्गत प्रभाग क्रमांक 22मधील रामवाडी पोगुलमळा परिसरात 19,08,299 रुपये खर्चित पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनचा शुभारंभ करण्यात आला. या ठिकाणी पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात भेडसावत होती. काही ठिकाणी 8 दिवसाआड पाणी पुरवठा होत होता. पाईपलाईन जुनी झाल्यामुळं पाण्याची नासाडी देखील मोठ्या प्रमाणात होत होती. ही समस्या लक्षात घेऊन नवीन पाईपलाईन टाकण्याचा शुभारंभ करण्यात आल्याचं राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव म्हणाले.
22 येथे रामवाडी पोगुलमळा अंतर्गत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या हेड अंतर्गत सोलापूर महानगरपालिकेच्या अखत्यारीमध्ये राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, खासदार तथा प्रांताध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब या दोन्ही नेत्यांच्या माध्यमातून आज या परिसरासाठी पिण्याच्या पाईपलाईनसाठी जवळपास 19,08,221 रुपयाची तरतूद या ठिकाणी माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड आणि मी, आम्ही दोघांच्याही प्रयत्नातून पिण्याच्या पाईपलाईनचं या ठिकाणी आज शुभारंभ करण्यात येत आहे.
या शुभारंभ प्रसंगी अनिश जाधव, नागेश यल्लप्पा जाधव, राजेंद्र शिंदे, आकाश बाबू नाईक, वसीम शेख, गोपाल नाईक, तौफिक शेख, अब्बास बागवान, निहाल गायकवाड, साहिल शेख, बाळू ढाळे, रघुनाथ नाईक, फिरोज पठाण, अनिता पवार, तनुजा गायकवाड, सायरा चौधरी, समीना चौधरी, रिजवान बागवान, आयेशा मकानदार, सरस्वती बनसोडे, श्रीदेवी पोथीनूर शेख, स्वाती जाधव, पुष्पा जाधव आदींची उपस्थिती होती.